महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज बीड एकात्मिक बालविकास विभागाचा अंदाधुंद कारभार. 2025च्या भरती प्रक्रियेत झालेल्या घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी, अर्जदाराची मागणी. एकात्मिक बालविकासाचा अंदाधुंद कारभार चालू आहे. 2025च्या भरती प्रक्रियेत झालेल्या घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे कोमल वसंत भांगे यांनी केली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की एकात्मिक बालविकास विभागामार्फत अंगणवाडी सेविका पद भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. केज तालुक्यातील बेलगाव येथील अंगणवाडी सेविका कार्यकर्ती प्रक्रियेत खोटी कागदपत्रे दाखल करून खोटी निवड यादी जाहीर करण्यात आली आहे, असा आरोप कोमल वसंत भांगे यांनी केला आहे. सन 2025मध्ये बेलगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथील एकात्मिक बालविकास सेवा योजनेमार्फत अंगणवाडी सेविकेची भरती प्रक्रिया घेतली होती. त्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी पात्र उमेदवाराची गुणवत्तेप्रमाणे निवड यादी जाहीर केली. जाहीर केलेल्या उमेदवारापैकी उमेदवार क्रमांक 1 आशा शुभराव घुले यांनी इयत्ता 12वीचा मार्क मेमो खोटा तयार करून 72.17% ऐवजी 81.17% असा खोटा उल्लेख केलेला आहे. तर आशा सुब्राव घुले यांनी 2022-23मध्ये मदतनीस पदासाठी अर्ज केला असता त्यावेळी त्यांची इयत्ता 12वीचे गुण हे 72.17% गुण दर्शवले होते. त्यांच्या पूर्वीच्या गुणात व आत्ताच्या गुणामध्ये 9 टक्केचा फरक आढळून येत आहे. क्रमांक 2मध्ये घुले मनीषा भरत घुले यांनी सदर प्रक्रियेत खोटी शैक्षणिक कागदपत्रे दाखल केले आहेत. सदर कागदपत्राची यादीची मागणी दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी एकात्मिक बालविकास कार्यालय केज या ठिकाणी रीतसर अर्ज करून मागणी केली असताना देखील अद्याप कोमल भांगे यांना लेखी माहिती दिलेली नाही. प्रस्तुत भरती प्रक्रिया कोमल भांगे यांचे नाव अनुक्रमांक 3वर असून उमेदवार क्रमांक 1 व 2 सदर प्रक्रियेत अपात्र असताना सुद्धा एकात्मिक बालविकास अधिकारी व निवड भरती प्रक्रियेमधील पात्र उमेदवार क्रमांक 1 व 2 यांनी संगनमत करून खोटे पुरावे देऊन खोटी व चुकीची माहिती यादी जाहीर केली आहे. भरती निवड प्रक्रियेत गुणवत्तेनुसार मी पात्र असून सुद्धा माझ्यावर अन्याय होत आहे, तरी सदर प्रकरणाची चौकशी करण्यात यावी, असे कोमल वांगे यांनी गट विकास अधिकाऱ्यांना दिलेल्या लेखी निवेदन म्हटले आहे. सदर मागणीचे निवेदन सहाय्यक गट विकास अधिकारी अभिमान राठोड यांनी स्वीकारले आहे. माध्यमाशी बोलताना कोमल वांगे म्हणाल्या की भरती प्रक्रियेमध्ये मोठा घोटाळा झाला आहे. हा घोटाळा दोन उमेदवार एकात्मिक बालविकास अधिकारी यांच्या संगनमताने झाला आहे. सदर प्रकरणी वरिष्ठांनी तात्काळ लक्ष देऊन सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित दोषीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल, असा प्रशासनाला इशारा दिला आहे. जर प्रशासनाने सदर प्रकरणाची दखल न घेतल्यास न्यायालयात जाऊन न्यायालयाच्या मार्गाने लढाई लढणार आहे, असे त्यांनी बोलताना स्पष्ट केले आहे. सदर प्रकरणाच्या अनुषंगाने आमच्या प्रतिनिधींनी एकात्मिक बालविकास अधिकारी मॅडम यांना विचारला प्रश्न उत्तर देताना म्हणाले की सदर प्रकार हा नजर चुकीने आणि कॉम्प्युटरच्या चुकीने झाला आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन चौकशी करू. जर चौकशीमध्ये कोणी दोषी आढळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे माध्यमाशी बोलताना सांगितले आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, केज, बीड.
अंगणवाडी सेविका भरती प्रक्रियेमध्ये खोटी कागदपत्रे दाखल करून खोटी निवड यादी जाहीर केली असं आपण माननीय गट विकास अधिकारी केज यांना आताच निवेदन दिलेलं आहे. तर नेमका कसा प्रकार घडला, काय सांगाल त्याबद्दल आपण?
नमस्कार, मी भांगे कोमल वसंत, मोजा बेलगाव येथील रहिवासी असून मी एकात्मिक बालविकास सेवा अंतर्गत अंगणवाडीची जी भरती चालवली होती त्यामध्ये अंगणवाडी सेविका पद एक यासाठी अर्ज केलेला होता. तर त्यामध्ये कॅन्डिडेट उमेदवार क्रमांक 1 आणि 2 यांनी बोगस कागदपत्रे जोडून मला नोकरीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नेमकं कॅन्डिडेट एक कोण आहे? एक नंबरचे कॅन्डिडेट कोण आहे?
आशा सुब्राव घुले यांना 12वीला जी म्हणजे 2022-23मध्ये जी भरती करण्यात आली होती त्यांना 12वीच्या म्हणजे टक्केवारी जी आहे ती 72.17 आहे आणि 2024-25मध्ये जी राबवण्यात आलेली आहे अंगणवाडी सेविका पद क्रमांक 1ला जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्यामध्ये 81.17 अशी झालेली आहे.
म्हणजे त्यांच्या 12वीच्या गुणवत्तेमध्ये जे आहे त्याच्यामध्ये तफावत आहे असं तुमचा आरोप आहे का?
हो.
बरं, नंबर 2चं कोण कॅन्डिडेट आहे?
मनीषा भरत घुले.
त्यांना किती दाखवली गुणवत्ता?
त्यांची 12वीची बरोबर आहे, परंतु त्यांचं B.Ed नसतानाही त्यांना B.Edचे मार्क देण्यात आलेले आहे.
बरं, तुम्ही संबंधित कार्यालयाकडे आपण काय हरकत नोंदवली का या प्रकरणी?
हो, मी ऑब्जेक्शन घेतलं होतं, परंतु मॅडम सरळ सांगतात की आमचं नजर चुकीनं हे गुण देण्यात आलेले आहे.
नजर चुकीने झाला असं आहे का? आपले 12वीला काय शैक्षणिक गुणवत्ता आहे, काय सांगाल? तर आपले डॉक्युमेंट असेल तर तुम्ही दाखवता का आमच्या कॅमेऱ्यासमोर?
मला 12वीला 79.08 अशी टक्केवारी आहे.
त्याच्यानंतरची गुणवत्ता काय काय आहे आपली?
पदवीला 71.92% आहे.
त्याच्यानंतर दाखवा.
डिप्लोमा आहे. ह्याचे तर गुण मला देण्यातच आलेले नाहीत. ITI आणि डिप्लोमा माझे अदर क्वालिफिकेशन असतानाही मला एकही गुण देण्यात आलेला नाही.
त्याच्यानंतर आणखी काय काय आहे डॉक्युमेंट, शैक्षणिक डॉक्युमेंट?
ITI झालेला आहे कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामध्ये आणि MSc IT देखील आहे माझी. त्याच्यामध्ये मला 100पैकी 87 गुण आहेत. आणि हे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी नाशिकमध्ये मी थर्ड इयरला फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण झालेले आहे.
इतकी शैक्षणिक गुणवत्ता आपल्याकडे अन्य डॉक्युमेंट असताना हे आपल्याला कमी गुण दिलेत का संबंधित कार्यालयाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी?
हां.
तर जर आपल्याला आपण तक्रार केलेली आहे, तक्रारीचं जर आपल्या बाजूने जर निकाल नाही जर लागला तर यापुढे जाऊन आपण कसा लढा देणार आहात?
मला जर यावर योग्य ती कारवाई नाही केली तर मी आमरण उपोषण करणार आहे.
चालू केलं जातं. मोजे बेलगाव येथील कोमल वसंत भांगे यांचा असा आरोप आहे की एक नंबरची जी निवड आपण केलेले कॅन्डिडेटला सन 2022-23मध्ये 71% आपलं सॉरी 72% गुण होते आणि आत्ताच्या 2025च्या निवड यादीमध्ये त्यांना 81.17% असं गुण भेटलेला आहे.
हो, त्यांनी जे आपल्याला अर्जाला डॉक्युमेंट जोडून दिलेले आहेत बारावीचे, आम्ही ज्यावेळेस अर्ज घेतो त्यावेळेस त्याच्याबरोबर झेरॉक्स प्रती जोडून घेतो. त्या प्रतीवर जे मार्क आहेत त्याप्रमाणे आपण मेरिट लिस्ट तयार केलेली आहे. पण ज्यावेळेस आपण त्यांची ॲक्च्युअल निवड करतो त्यावेळेस आम्ही त्यांच्या ओरिजिनल डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केल्याशिवाय त्यांना ऑर्डर तामील करत नाही आहे. आणि तेच आक्षेपाची पूर्तता करण्यासाठी आपण 10 दिवस गाव पातळीवर आणि आपल्या कार्यालयामध्ये याद्या डकवलेल्या आहेत. काही जर आक्षेप असेल गावातील लोकांना, त्या एक नंबरला जी निवड झाली त्याच्या खाली जे 2-3 आहेत त्यांना जे काही आक्षेप असेल तो आक्षेप नोंदवण्यासाठी आपण 10 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. त्याची आपण शहानिशा करूनच त्यांना आपण ऑर्डर देणार, ओरिजिनल डॉक्युमेंट्स पाहूनच.
घुले मनीषा भरत हे 3 नंबरचे कॅन्डिडेट असल्याच्या नंतर तर त्यांचं B.Ed झालेलं नसताना आपण त्यांना 2 गुण दिले.
हां, B.Ed न जर गुण असं काही करेक्शन असेल त्यांच्या रेकॉर्डला पाहून आम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती करून घेऊ. जर झालं असेल चुकीनं तर
या अगोदर त्यांचं आपण रेकॉर्ड पाहिलं होतं का?
त्यांच्या डॉक्युमेंट्स पाहून केलेलं आहे, किंवा त्यात जर कॉम्प्युटर मिस्टेकने जर D.Edचे B.Edला मार्क पडले असले त्यात दुरुस्त करण्यासाठी आपल्याला वेळ आहे.
हे या निवड याद्या तयार करत असताना कॅम्प्युटर ऑपरेटर म्हणून माणूस तयार करतो की डायरेक्ट कॅम्प्युटर याद्या तयार करतो?
नाही, माणूसच तयार करतो. माणूस हा चुकीचा पुतळा आहे. चूक झाली तर ते आपल्याला दुरुस्त करण्यासाठी 10 दिवसाचा कालावधी दिलेला आहे आपल्याला.
बरं, दुसऱ्या एक कॅन्डिडेटचं म्हणणं आहे की त्यांच्याकडं D.Edच्या व्यतिरिक्त कृषी असे अनेक डिप्लोमे केलेले असताना त्याचे त्यांना गुण प्राप्त झालेले नाही.
तर GRमध्ये बाकी डिप्लोमाला त्याला दिलेलं नाही. GRमध्ये काय सांगितलं, D.Ed झालं असेल, B.Ed असेल, पदवीधर असेल त्याला मार्क दिलेला आहे, त्याप्रमाणे आपण त्यांना मार्क दिलेले असतात.
जर एखाद्याने शैक्षणिक डॉक्युमेंट आपल्याकडं बोगस म्हणजे डुप्लिकेट जर दिलेले असेल, त्या आधारे जर गुणवत्ता आपल्याकडून प्राप्त करत जर असेल, जर भविष्यामध्ये हे जर आपण सत्य पडताळणी जर केली आणि ते जर दोषी आढळले तर आपण त्याच्यावर काही गुन्हे दाखल करणार आहात का?
आपण त्याच्यावर कारवाई, नक्कीच कारवाई करणार. असं आपल्याला बोगस आढळून तर आपण नक्कीच कारवाई करणार त्यांना.
असे केस तालुक्यातून एकूण किती ठिकाणी असं झालेलं आहे?
फक्त पहिलंच कॅन्डिडेट आम्हाला असं बेलगावचं, ते पण प्रत्यक्षात त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आम्हाला पाहायला मिळाले नाही आहेत. आणखी त्यांना आम्ही मागणी केलेली आहे नंबर 1ला, त्यांनी दिलेले नाही आहेत. त्यात जर त्या सापडल्या तर नक्कीच आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार.
आजपर्यंतच्या जी निवड यादी आपण कशा आधारे आणि कशा ते डकवलेले आहेत?
त्यांच्या शैक्षणिक याच्यावरच आपण निवड याद्या तयार केलेल्या आहे.
ओरिजिनल डॉक्युमेंटवरून की झेरॉक्सवरून?
झेरॉक्सवरून आधी केलेलं आहे आणि ज्यावेळेस त्यांची निवड होईल त्यावेळेस आपण ओरिजिनल डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करूनच त्यांची आपण ऑर्डर तामील करणार.
आता संबंधित कॅन्डिडेट जे आज जे तक्रार करतात त्यांनी आपल्याकडे काय हरकत नोंदवलेली आहे का?
नाही, त्यांचा तक्रार अर्ज आलेला आहे. त्यांचा तक्रार अर्ज आपण निकाली काढणार आहेत 26 तारखेच्या नंतर. 26 तारीख लास्ट आहे उद्याची, त्यानंतर आपण निकाली काढणार.
26. एकूण या भरती प्रक्रियेमध्ये तालुक्यातून किती तक्रारी अर्ज आपल्याकडे प्राप्त आजपर्यंत झालेले आहे?
तक्रारी अर्ज आपल्याकडे जास्त नाही आहेत, 10 ते 15 गावांचे अर्ज आहेत आणि नॉमिनल तक्रारी आहेत, जास्त काय सिरियस तक्रार फक्त बेलगावमध्येच जास्त तक्रारी आहेत, बाकी ठिकाणी तक्रारी नाही आहेत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.